बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठतरी राहून गेलं असेल. अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आता ताबडतोब shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, हा बंदर बंदर मंत्री, बंदर विकास मंत्री, मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे सध्या किरीट सोमय्या झालेला आहे. याची अवस्था सध्या किरीट सोमय्यासारखी झालेली आहे, कारण किरीटही त्याच मार्गावर होता. दोन हजार एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीसचा काही काळ हा किरीट, याचे धंदे काय होते? शिवसेनेच्या नेत्यांवर, पदाधिकाऱ्यांवर, आमदार खासदारांवर ससेमिरा चालू ठेवायचा. ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय यांच्याद्वारे यांना नामोहरण करण्याचा प्रयत्न करायचा, चौकशा चालू करायच्या. एकही आरोप सिद्ध होत नव्हता, पण फक्त आपल्या हातात काही संस्था या पदांचा वापर करून, या संस्थांचा वापर करून शिवसेनेला नामोहरण करण्याचा, एक नाकी नऊ आणण्याचा प्रयत्न किरीट सोमय्याने जवळपास तीन साडेतीन वर्ष इमाने इतबारे केला. पण शेवटी भाजपामध्ये ह्या माणसांची किंमत काय असते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. एका प्राण्याचं उदाहरण देणार होतो, पण तो प्राणीही मला बदनाम नाही करायचा आहे. शेवटी असा तुकडा घातला जातो आणि बाजूला केलं जातं. यांना तर तुकडेही घातले गेले नाहीत, यांना बाजूला केलं गेलं. काय झालं या माणसाचं? सगळे आपण पाहिले पोपट सगळे. जाऊ द्या, त्या विषयात मी जात नाही, माझा विषय आजचा वेगळा आहे, तो बाजूला राहील. आज बघा, आज हा नितेश राणे याची सुद्धा एकानंतर एक एकानंतर एक स्टेटमेंट. याच्या हातात कायम पेनड्राईव्ह असतात. पेनड्राईव्ह हा कायम नाचवत असतो, पण याच्या पेनड्राईव्ह मध्ये कधी काही निघतच नाही. या पोकळ पुंगळ्या असतात, पोकळ पुंगळ्या. आता सुधाकर भडगुजर, सुधाकर भडगुजर या भडगुजरांचा भाजपा प्रवेश होतोय म्हणे. आता या माणसाचं, या माणसाविषयी मी सविस्तर एखाद्या व्हिडिओमध्ये बोलेल, तोही माझा आजचा विषय नाही. या माणसाचं वक्तृत्व, व्यक्तिमत्व, कर्तृत्व, नेतृत्व याच्याविषयी माझा आजचा विषय नाही. पण ह्या भडगुजरांना हाच नितेश राणे, हा बंदर मंत्री, मला वाटतं दाऊदचा हस्तक, सलीम कुत्ताचा हस्तक, विधानसभेमध्ये सगळे पेपर पेपर दाखवत फिरला होता हा नितेश राणे. त्यावेळेस याची स्टेटमेंट काय होते की पोलिसांनी याच्यावर कारवाई करावी. हे याच्यामध्ये पक्ष आणू नये, राजकारण आणू नये. हे काही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल, असं ते असं ते चित्र हातात ठेवून हा भडगुजराचा फोटो दाखवून आणि म्हणे काय तर उबाठाचा महानगर प्रमुख अशा प्रकारच्या कृत्यांमध्ये याच्या विरोधात राजकारण विरोहित कारवाई व्हावी, पोलिसांनी याच्यावर कारवाई करावी. पोलिसांनी केली कारवाई, त्याला धरला आणि टाकला भाजपामध्ये. असं म्हणायचंय का आपल्याला? याला धरला आणि भाजपामध्ये टाकला म्हणजे वॉशिंग मशीन मध्ये टाकलं म्हणायचंय मला. भाजपामध्ये म्हणण्यापेक्षा वॉशिंग मशीन. जरा एकदा हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये या नितेश राणेने कशा प्रकारे स्टेटमेंट केले होते, अगदी ते विधानसभेच्या आतही आणि बाहेरही, म्हणजे पटलावर ज्याचा विषय मांडला त्याची बाहेर येऊन किंमत काय बघा. काय म्हणाला होता नितेश राणे?
सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर बडगुजर आहे. त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत. गाणी गा- गायली गेली, डान्स पार्टी गेली, दारूची पार्ट्या केल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे, जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो. मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा जवळचा साथीदार, त्याच्याबरोबर उबाठा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा, तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पार्ट्या करत असेल, प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही, पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो, तर या सुधाकर बडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले, या सगळे सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली. आदरणीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते. माझ्याबरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी ह्यांनी पण ह्या विषयाची काय गांभीर्य आहे, कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो, या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला. आमच्या आशिष शेलारजींनी पण ह्या विषय अतिशय गंभीर गंभीर आहे आणि कोणीही राजकारण न करता ह्याच्यामध्ये उबाठा, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्र हा विषय नाही. बॉम्बलास्टमध्ये हे जे दोनशे सत्तावन्न लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही, ते निरपराध मुंबईचे मुंबईकर होते. तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता या बडगुजरला अटक करून, पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी. काय नेमका त्याचा आणि या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला, त्याचे काय संबंध आहेत, पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठल्या पद्धतीचा कट रचला रचला जातोय का?
आणि ह्या लोकांना कोणाचा वरदहस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे? म्हणून मी मागणी केली त्या सुधाकर बडगुजरला लवकरात लवकर तुम्ही अटक करा.
बरं, अगदी मला वाटतं आठ दहा दिवसांपूर्वीचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, ज्यामध्ये पत्रकारांनी ज्यावेळेस या भडगुजरांचा तो पराक्रम पत्रकारांच्या लक्षात येत होता की आता हा काही टिकत नाही, त्यांनी प्रश्न नितेश राणेला विचारला होता, नागपूरमध्ये हा प्रश्न विचारला होता की जर हे भडगुजर तुमच्याकडे आले तर तुमचं याच्यावर काय मत असणार. तोपर्यंत नितेश राणेचा कुठलाही अभ्यास झाला नव्हता की आता ह्याच्यावर मी काय बोलू. या माणसाला अभ्यास करावा लागतो आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी मला काय बोलायचंय. नाहीतर मग पत्रकार माहिती आहेत तुम्हाला कसे आडवे तिडवे तासून टाकतात. त्यावेळेस हा काय म्हणाला बघा, जर तरच्या गोष्टींना राजकारणात काही अर्थ नसतो, जर तरच्या गोष्टींना बघूयात ना, बोलेन मी याच्यावर. त्यावेळेस हे टाळून घेतलं. काय म्हणाले हे राणे बघा.
बडगुजरला प्रचंड विरोध केला होता. सभागृहात देखील तुम्ही त्याचे कसे दहशतवाद्यांशी संबंध आहे हे दाखवले होते. जर तो भाजपमध्ये आला तर तुमची भूमिका काय असेल? तुमचा भाजपमध्ये गेला त्याला विरोध आहे.
ऐसा आहे का, जर आणि तरवर आपण उत्तर देणं बरोबर नाही. आज तर त्याची हकालपट्टी झालेली आहे. आता त्याच्यानंतर ते काय निर्णय घेतात, कुठल्या पक्षात जाण्याचं नाही जाणं, त्याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य आहे. आज उद्या जाणार तर तिथे काय तुम्ही बोला, दर आणि तरवर काय, तेव्हा नागपूरला येईल ना मग प्रवेश त्याचा झाल्यानंतर.
पण ज्या वेळेस या भडगुजरांचा पक्षप्रवेश निश्चित झाला होता की आता हा पक्षप्रवेश होणारच आहे भारतीय जनता पक्षामध्ये, त्यावेळेस मात्र या राणेने कशी जागेवर पलटी मारली. कशा प्रकारे हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्हा आम्हाला काय बनवलं जातं, वापरू तो शब्द जाऊ द्या, काही काही बंधन आहे ते शब्द वापरायला. कसं हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्हाला चिवताई बनवलं जातं. समजतंय मला काय म्हणायचंय? माफ करा शिवसैनिकांना, थेट असे शब्द नाही वापरतायत मला. आपला व्हिडिओ महाराष्ट्रभर नाही तर परदेशात सुद्धा पाहिला जातो आपल्याला. पण काय असतं, शिवसैनिकाचं एक रक्त असतं ना आपल्या अंगामध्ये, ते गुण असतात. बाळासाहेबांचे ते काही गुण आलेले आहेत आमच्यामध्ये, उपजत वैचारिक गुण आलेले आहेत ते आमच्यामध्ये. चिवताई बनवलं जातं असं म्हणू शकता. चिवताई, चिमणी दाणे टाकतो आपण, ती चिवताई. हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्हा आम्हाला कसं चिवताई बनवलं जातं याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला दाखवतो. बघा कशा प्रकारे झापडं लावली जातात तो. हे माणसांना खरंच काही निष्ठा, तत्व काही काही आहे का? ह्या गोष्टी कशाशी खातात, कशा टाकून खातात यांना माहिती आहे का? जरा बघा काय म्हणाले हे.
बडगुजरांच्या हल्लीचा प्रवास हा हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमाने सुरू आहे. त्यांचा स्वतःचा मुलगा आमच्या हिंदू सकल मोर्चे जे काही महिन्या अगोदर त्या भागामध्ये निघाले, त्यांचे स्वतःचा मुलगा त्या हिंदू सकल मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून हिंदुत्वाचा विषय आम्हाला आमच्याबरोबर घेतोय किंवा मोठ्या जोराने आवाज करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं, कोण हिंदुत्व अगर भक्कम होत असेल, हिंदुत्वासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार असेल, तर कोणाला काय आक्षेप घ्यायची गरजच नाही.
हा व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला सुद्धा माझ्यासारखंच हसावं की रडावं असा प्रश्न पडला असेल. काय ते सलीम कुत्ता आणि काय ते पार्ट्या आणि तो हातातला पेनड्राईव्ह आणि काय ती गाणी आणि त्याच्यात सुधाकर भडगुजर. आणि आता म्हणे हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमाने प्रवास सुरू आहे भडगुजरांचा, त्यामुळे त्यांचं स्वागत करावं लागेल. अरे काय म्हणावं या माणसाला, कहा से आते ते, तो मला तो एक विनोदी डायलॉग कायम आठवतो, कहा से आते हैं ये लोग, क्या खाते हैं ये लोग, कुठून येते एवढी बुद्धी या माणसांच्या मध्ये. म्हणजे तो अभ्यास मी मागे तुम्हाला म्हणालो ना, अभ्यास करून यायचं होतं, हा अभ्यास हिंदुत्वाच्या नावाखाली तुमच्या आमच्या डोळ्यावर मारली झापड, झाला हिंदुत्वामध्ये प्रवास सुरू. करावी चौकशी मग भडगुजरांची. आणि तुम्हाला यांचा एक व्हिडिओ दाखवतो. हा व्हिडिओ मला एका शिवसैनिकांनीच पाठवलेला आहे, कदाचित तुम्ही तो पाहिला देखील असेल, मी त्याचं नाव घेत नाही, पण ही माणसं कशी पलटी मारतात बघा ना. काँग्रेसमध्ये असताना ह्यांचे काय, ह्यांची काय विधानं होती, आता ह्यांची काय विधानं आहेत, मुस्लिमांविषयी यांची काय विधानं होती काँग्रेसमध्ये असताना, आता काय विधान आहेत जरा पहा.
साहेबांनी मराठा आरक्षण आणि मुस्लिम आरक्षण देऊ केलेलं होतं, दिलेलं होतं, त्यानंतर हे सरकारने रद्द केलेलं आहे. म्हणून जसं मराठा आरक्षणाचा आवाज उचलतोय, धनगर आरक्षणाचा आवाज उचलतोय, आमच्या मुस्लिम बांधवांना पण त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळायलाच पाहिजे.
काय म्हणतोय हा नितेश राणे, आमच्या सरकारने मराठ्यांना आरक्षण देऊ केलं होतं, या भाजपा सरकारने घालवलं. धनगरांचं आरक्षण असेल, मुस्लिमांचं आरक्षण असेल, या भाजपा सरकारने घालवलं. यांच्याकडनं शिकायचं हिंदुत्व आणि यांनी शिकवायचं तुम्हाला हिंदुत्व. काय म्हणतायत, मराठा समाजाला आरक्षण हा फडणवीस आडनावाचा मुख्यमंत्री किंवा फडणवीस आडनावाची व्यक्ती देऊ शकते का? यांनी शिकवावं आपल्याला. यांच्या आधीच्या काय भूमिका, सावरकरांविषयीची भूमिका, बाबासाहेब पुरंदरेंविषयीची भूमिका, त्या संभाजी भिडे गुरुजींविषयीची भूमिका, राम गणेश गडकरींविषयीची भूमिका, या सगळ्या भूमिका तुम्ही आम्ही पाहिल्यात. बरं, भूमिका बदलण्यामध्ये हे फार एक्सपर्ट आहेत. बरं, हे एकटेच नाहीत, यांच्या मोठ्या बंधूचं सुद्धा तुम्हाला एक उदाहरण दाखवतो. यांच्या मोठ्या बंधूंनी बाळासाहेबांविषयी किती घाणेरडं वक्तव्य केलं होतं, एकदा ते तरी ऐका.
आम्ही आजपर्यंत एक मर्यादा पाळली, राणे साहेबांनी पाळली. आम्ही कधी बाळासाहेबांबद्दल काय बोललो नाही, बाळासाहेबांनी काय काय केलं त्याबद्दल कधी बोललो नाही. पण एक मुलगा म्हणून मी साहेब जरी म्हणत असलो तरी माझे वडील आहेत ते अगोदर. जाहीर कार्यक्रमामध्ये कोण अपमान करत असेल तर बाळासाहेबांची खरी परिस्थिती मला सांगावी लागेल जगाला. आनंद दिघेंचं खरं काय झालं, कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटलमध्ये कसं दाखवण्यात आलं बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. मी आजपर्यंत मर्यादा ठेवल्या, पण साहेबांविरोधात जर कोण अशा खालच्या दर्जाचा माणूस खालच्या पातळीची टीका करत असेल, मी सहन करणार नाही. माझ्यासाठी माझा साहेब महत्वाचा, राणे साहेब महत्वाचे, बाळासाहेब माझ्यासाठी महत्वाचे नाही.
काय म्हणतात त्यांचे मोठे बंधू निलेश राणे की धर्मवीर दिघे साहेबांना कशा प्रकारे बाळासाहेबांनी संपवलं, बाळासाहेबांनी कशा प्रकारे कट रचला, आम्हाला या गोष्टी बोलायला लावू नका, आमच्या साहेबांच्या विषयी जर तुम्ही बोलाल तर आम्ही बाळासाहेबांविषयी बोलू, आम्हाला आमचे साहेब महत्वाचे, आम्हाला बाळासाहेब महत्वाचे नाहीत. इतक्या स्पष्टपणे म्हटलेला हा व्यक्ती, ज्याला हे लोक शिवसेना म्हणून संबोधतात, अधिकृत अधिकृत चुनाव आयोगाने दिलेली आहे, त्या शिवसेनेमध्ये याचा प्रवेश. धर्मवीर दिघे साहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या त्या गुरु शिष्याच्या नात्याला एक गालबोट ज्याने लावलं. बरं, या सगळ्यामध्ये स्वतः यांच्या वडिलांनी त्याच्यावर स्पष्टोक्ती दिली की बाबा असं काही नाहीये, मी समजवेन त्याला. म्हणजे फक्त लोकप्रियतेसाठी, फक्त एखादं वातावरण. बरं, त्याचे वडील बघा ना काय म्हणाले.
आलेले आहेत. मुख्यतः जर पुन्हा आरोप झाले तर मग दिघे प्रकरण बाहेर निघणार का? दिघेंचं जे प्रकरण होतं, जे गेल्या काळामध्ये निलेश राणेंनी बाहेर काढलं, ठाण्यातले शिवसेनेचे माजी नेते, तर त्यांची जे निधन किंवा हत्या हा जो प्रश्न उपस्थित झाला त्याच्यावरचा पडदा उठणार का? आणि राणे त्या काळात वरिष्ठ नेते होते सेनेचे, तर तुम्ही त्यावरचा पडदा काढणार का?
नाही नाही, त्या खरं म्हणजे विनाकारण मी चुकीच्या गोष्टीची साथ करणार नाही. दिघेंचा मृत्यू कोणी मारून झालेला नाहीये, कारण दिघेंना त्यावेळेला शेवटचा भेटणारा मी होतो.
बर,
मी तिथून निघाल्यानंतर काही क्षणातच त्यांचा प्राण गेलेला आहे. ते मी जेव्हा गेलो होतो त्यांची परिस्थिती अतिशय गंभीर होती आणि डॉक्टर फार प्रयत्न करत होते. मी बाहेर येऊन बाळासाहेबांना फोन केला आणि साहेबांना सांगितलं, साहेब काही करा, नीतू मानकेंना इकडे पाठवा, की नीतू मानके जर आले तर काही करू शकतील. हे मी बाहेर येताच साहेबांना सांगितलं, साहेबांनी नीतू मानकेला सांगितलं, मानके माझ्याशी बोलले, पण मला वाटतं नीते नीतू मानके यायच्या अगोदरच दिघे गेलेले होते. या गोष्टी वास्तव आहे. आता हे सगळ्याला सांगत बस बसलो नाही मी, पण जे काही आरोप आणि जे काही चाललंय त्या तथ्य असं मला वाटत नाही, त्यामुळे मी सहमत नाही त्या ह्याच्याशी.
मग असं मानून चालायचं की नारायण नारायण राणेंकडून या पूर्ण प्रकरणावर, म्हणजे दिघे मृत्यू प्रकरणावर जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे यावर पडदा पडला आता, यानंतर या विषयात कोणतीही चर्चा नाही.
पडव पडला पड कोणती चर्चा होणार नाही आणि तो आरोप करायची गरज नाही. मी निलेशला ही वास्तव जे आहे याच्यातलं ते मी सांगेन.
स्वतः नारायण राणेंनी याच्यावर स्पष्ट केलं की असं काहीच नव्हतं, मी स्वतः तिथे होतो, तिथे काय घडलं मी पाहिलेलं आहे. बाळासाहेबांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा कट रचणाऱ्यांमध्ये या निलेश राणेचं सुद्धा तितकंच योगदान आहे आणि याला तिथे आमदारकी दिली जाते आणि याला शिवसेना म्हटलं जातं. नवल आहे. नंतर हाच निलेश राणे बाळासाहेबांविषयी कसं प्रेम व्यक्त करतो जरा पहा.
स्वर्गीय बाळासाहेबांवर प्रेम हे तेव्हाही होतं, आजही आहे आणि पुढेही राहणार. म्हणजे कुठे जरी आम्ही असलो, काँग्रेसमध्ये जेव्हा होतो तेव्हाही बाळासाहेबांना कधी विसरलेलो नव्हतो. बाळासाहेब हे नेहमी आमचे दैवतच राहिले आणि राहणार.
हे सगळे व्हिडिओ दाखवण्यामागचं तात्पर्य फक्त एवढं की राजकारणामध्ये निष्ठा वगैरे, तत्व वगैरे हे सगळं सफेद झूट झालेलं आहे. एक काळ असा होता ज्या काळामध्ये पक्षांतर फार क्वचित व्हायची, कारण तत्वांमध्ये लोक बदल करत नव्हते, त्यामुळे पक्षांतर होतच नव्हती. पण आता ज्यावेळेस त्या अशोक चव्हाणांसारखे, विखे पाटलांसारखे, वळसे पाटलांसारखी माणसं ज्यावेळेस याशी पक्ष बदलतात ना, त्यावेळेस समजतं हे राजकारणातलं कलियुग चालू आहे. हे राजकारण अगदी अंतिम टप्प्यावर आहे असं वाटतं. चरम सीमा पे काय म्हणतात त्याला, आपल्या बरबादीच्या अंतिम टप्प्यावर आहे राजकारण, इतकं घाणेरडं. याची सुरुवातच तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, म्हणजे या सगळ्यांचा मुख्य नेता एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेचा सुद्धा एक स्टेटमेंट दाखवतो. काय त्यांना मीडियाने विचारलं होतं ज्यावेळेस युतीचा काडीमोड झाला होता, मला वाटतं एबीपी माझा होती तिथे, काय म्हणतात युतीचा काडीमोड झाला हे योग्य आहे का? त्यावर हे साहेब काय म्हणतायत, तुमची म्हणजे हे मीडियाने विचारलं तुमची मंत्रीपद वगैरे सगळी जातील वगैरे, भविष्यात सरकार वगैरे. अरे ही मंत्रीपद मिळाली कुणामुळे? पक्षप्रमुखांमुळे, शिवसेनेमुळे. पक्षप्रमुख घेतील तो निर्णय आम्ही मान्य करू आणि आम्हाला तो मान्य असेल, पक्षप्रमुख योग्य तो निर्णय घेतील. ज्यावेळेस दोन हजार मला वाटतं चौदाला ज्यावेळेस युती तुटली, ही त्यावेळेसचे स्टेटमेंट जरा पहा ना एकदा.
पंचवीस वर्ष युतीत सडले असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. युतीचा काडीमोड झालेला आहे. ऐतिहासिक क्षण आहे.
बिलकुल, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्या किंबहुना शेवटच्या शिवसैनिकाला आदेशाचं पालन करणारा निर्णय आहे आणि हा सर्वसामान्य लोकांना न्याय देणारा जनतेच्या हिताचा निर्णय पक्षप्रमुखांनी घेतला आहे आणि त्यांच्या आदेशाचं पालन करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
आजच्या भाषणात अनेक लोकांनी असं म्हटलं की मंत्री जे आहेत बॅग घेऊन तयार आहेत, सत्य परिस्थिती आहे.
अरे, पक्षप्रमुखांच्या आदेशाच्या पुढे कुठलं मंत्रीपद आहे? हे मंत्रीपद मिळाले कुणामुळे? शिवसेनेमुळे, शिवसैनिकांमुळे मिळालंय. त्यामुळे पक्षप्रमुख जो निर्णय घेतील त्याचं पालन करायचं काम आम्ही करू. पक्षाच्या आदेशाच्या पुढे मंत्रिपदाचा मोह आम्हाला नाही आहे, मंत्रिपद त्यापेक्षा मोठं नाही आहे.
आणि आता हेच नेते काय स्टेटमेंट करून गेले, बरं ह्यांच्याच खिशात असे राजीनामे, साहेब अत्याचार होतोय, साहेब अन्याय होतोय, हे राजीनामे तुमच्या पदरात ठेवतो साहेब. डोंबिवलीच्या सभेतलं उदाहरण.
काय म्हणायचं ह्या सगळ्यांना? याला काही अर्थ आहे का? अगदी आता कोकणातलीच उदाहरणं तुम्हाला एवढी दिली मी, नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, नारायण राणे असतील. एक केसरकराचं उदाहरण देतो. केसरकर एकेकाळी म्हणायचे ही राणेंची दोन मुलं, ही संस्कृती नाही कोकणची. जरा पहा ना काय म्हणायचे.
ज्या पद्धतीने त्यांची मुलं बोलतात, म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये कोणच बोलणार नाही अशी त्यांची मुलं बोलतात, त्यांचं काम शिवसैनिक करतील असं मला वाटत नाही. आणि ज्या भाजपच्या लोकांना आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे, आप्पासाहेबांचा अभिमान आहे, ते कधीही त्यांचं त्यांना मतदान करतील असं मला स्वतःला वाटत नाही.
त्यानंतर हेच केसरकर त्यांच्या प्रचारामध्ये फिरत होते. त्यांचा प्रचार तुम्ही करणार का किंवा राणे तुम्हाला चालतील का? तर काय म्हणाले, आमचं मंत्रीपद आहे त्यांच्यामध्ये. कोकणची जनता हा विचार नक्कीच करेल. जरा पहा काय म्हणाले.
नारायण राणेसारखा आक्रमक नेता जर रत्नागिरी सिंधुदुर्गमधून निवडून आला तर तुम्हाला आनंद वाटेल का?
अहो, नारायण राणे हे फक्त नारायण राणे म्हणून व्यक्ती नाही, त्यांच्यावर आमचं सिंधुदुर्गाचं मंत्रिपद आहे. आमचा पुढचा विकास हा त्याच्यावर अवलंबून आहे. आज त्यांना राज्यसभेचं तिकीट मिळालेलं नाही आहे. आज जर लोकसभेवर निवडून आले तर पुन्हा ते मंत्री बनण्याचं त्यांची कॅपॅसिटी आहे. आणि मग आमचं मंत्रिपद आम्ही घालवायचं का? हा विचार सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या जनतेने केला पाहिजे, मी नाही. माझं कसं आहे, माझं एखादा संघर्ष झाला तर तो त्या विषयापुरता मर्यादित असतो. त्याच्यानंतर आमचा जिल्हाही आमची प्रायोरिटी. आम्ही कोकणातली माणसं आहोत. कोकणातला मनुष्य कोणाकडे काय मागायला जात नाही, कर्जमाफी मागत नाही, तो आपलं सगळं सांभाळून असतो. कधीतरी त्याला मदतीची गरज लागते. आज विकासाची गंगा कोकणामध्ये येण्याची आवश्यकता आहे.
केसरकरांनी स्वतः एकदा त्यांच्या पत्नीचा किस्सा सांगितला होता. ज्यावेळेस ते असे विचारांमध्ये पडले होते, काय करावं काय नाही करावं, त्यावेळेस पत्नीने त्यांना एक गोष्ट सांगितली होती. ती गोष्ट केसरकर नेमके काय म्हणाले आणि त्या गोष्टीवर आता केसरकरांचं आचरण काय आहे हे सुद्धा एकदा पहा.
टाकला. मला एवढं म्हणजे मी एवढा नर्वस झाल्यानंतर माझ्या पत्नीने मला विचारलं की तुम्हाला एवढी काय घालमेल होते, तर त्यावेळेला तिने मला सांगितलं की तुमच्या मुलीवरच्या हॉस्टेलवर ज्याला गुंड गेले त्याला तुम्ही म्हटलं की याच्या पुढे माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या मुली ह्या माझ्या मुली आहेत आणि त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी माझी आहे. मग ती जबाबदारी तुम्ही विसरलात का? आणि ती जबाबदारी विसरून तुम्ही स्टेजवर जाणार का? आणि ती जबाबदारी विसरून तुम्ही स्टेजवर जाणार असेल तर तुमचं कुटुंब तुमच्याबरोबर राहणार नाही हे लक्षात ठेवा. आणि त्यांनी मला एवढं धैर्य दिलं की मी पवार साहेबांच्या त्या मीटिंगला.
जो माणूस आपल्या पत्नीच्या शब्दांना सुद्धा जागला नाही, विचार करा, पत्नीच्या शब्दांना सुद्धा जागला नाही. आज हेच केसरकर ज्यावेळेस पत्नी ज्यांना असा सल्ला दिला, आज ते केसरकर काय करून बसले जरा बघा प्रचार.
शिवसेना आणि भाजपच्या वतीनं सावंतवाडी बाजारपेठेत नागरिकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या गाठी भेटी घेण्यात आल्या आणि राणेंचा प्रचार करण्यात आला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकांचा महायुतीला चांगला प्रतिसाद मिळत असून नारायण राणे पुन्हा केंद्रात मंत्री होण्याकरता जनता त्यांच्या पाठीशी उभं राहील असा दावा दीपक केसरकर यांनी केला.
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. खरं तर मी आता बाजारपेठेमध्ये फिरत होतो. शेवटी सगळं माझं कुटुंब आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण कुटुंब हे राणेसाहेबांच्या बरोबर राहणार. हे शहर हे आम्हाला प्रत्येक घरातला मनुष्य आमच्या घरातला एक व्यक्ती असते आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र असताना हे शहर पूर्णपणे राणेसाहेबांच्या मागे ठामपणे उभं राहील आणि पुढच्या सिंधुदुर्गच्या विकासाच्या दृष्टीने मंत्रिपदासाठी त्यांना शुभेच्छा आहेत.
सर्व व्हिडिओ तुम्हा सर्वांना दाखवण्यामागचं तात्पर्य फक्त एवढं की राजकारणामध्ये शब्द देणं, निष्ठा, तत्व, विचार या सगळ्या गोष्टी आता इतिहास जमा झालेल्या आहेत. सारं काही पैशाचा खेळ, सारा काही स्वार्थाचा खेळ. राजकारणामध्ये भूमिका आता ह्या आपल्या स्वार्थासाठीच घेतल्या जातात. आज नितेश राणे हा स्वतः एक स्वार्थी भूमिका घेऊन भाजपामध्ये आलेला आहे. त्याला मंत्री बनायचं होतं, बापाला मुख्यमंत्री बनायचं होतं किंवा बापाला मुलं सेटल करायची होती. एका मुलाला शिंदे टोळीत सेटल केलं, एकाला कमळीमध्ये सेटल केलं, एकाला मंत्रीपद मिळालं, एकाला आमदारकी मिळाली, बापाला खासदारकी मिळाली. ह्याच्यामध्ये कुठे आले बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचा विचार? हे सारं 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 सफेद झूट. हिंदुत्वाच्या नावाखाली चिवताई बनवलं.
या देशाचा शत्रू असलेला दाऊद याचा जवळचा सहकारी अशा प्रकारचा जो कुत्ता आहे याच्या सोबत त्या ठिकाणी पार्टी करणं, अशा प्रकारचे बॉम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत, अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हो एस आय टीच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल.
दाऊद इब्राहिम चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता. अध्यक्ष महोदय, पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, नुसतं ह्याला अटक करू नका, ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय?
आपल्या भारताचा प्रमुख एक नंबरचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि या दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता हा शार्प शूटर सुधाकर बडगुजर, अशा देशद्रोहींच्या सोबत आणि काय गाणे, काय डान्स.
तो काय कुत्तावाला कोण आहे? अरे त्या कुत्र्याचा पण अपमान होईल रे.
नाशिकमधनं ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे.
बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊद चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतायत आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे.
सुधाकर बडगुजर यांची ठाकरे सेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे.
शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी झालेले सुधाकर बडगुजर आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश होणार आहे.
आता बडगुजर गोड झाले, गोड झाले. सलीम कुत्ता काय ते आडनाव, सलीम कुत्ता, हातातले पेनड्राईव्ह सारं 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 आता कुठेतरी लपवून जाईल. असेच पेनड्राईव्ह अनेक प्रकरणांमध्ये हातात फिरवत होता, मिरवत होता. आता कुठे आहेत ते सगळे? फक्त वातावरण तापवण्याचं काम ह्यांना दिलं जातं. त्यामुळे भविष्यात होऊ घातलेल्या म्हणजे नवीन येणाऱ्या पिढ्यांना आपण काय राजकीय धडे देणार आहोत किंवा राजकारणामध्ये त्यांनी यावं, या राजकारणाला स्वच्छ सुंदर करावं, यासाठी तशा प्रकारचं एक वातावरण पोषक तयार व्हावं या नवीन पिढ्यांसाठी, असं कुठलंही उदाहरण मला सध्या दिसत नाही. पाहूयात नेमकं काय घडतंय भविष्यामध्ये. पण या सर्वांच्या विरोधात पुराव्यासह आवाज उचलत राहणं ही shivsena ek vaadal कधीही थांबवणार नाही. इतकंच सांगतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.